श्री गुरुदेव दत्त श्री महाराज की जय. ध्यान दत्त दत्त बोल, दत्त दत्त बोल, तेरा कोण करेगा मोल. दत्त दत्त म्हणतीची वाचा, दत्तमय होय प्राण, दत्त नामाचा सोहळा, धाक पडे हरिहर ब्रह्मदिका. या ठिकाणी मुगाव नगरी नगरी हे गुरुवर्य समर्थ बाळगीर महाराज यांच्या चरणस्पर्शाने दिगंबर महाराज,
बोलशे बोलशेकर
बापूजी पाटील, गुरुवर्य गंभीरन महाराज, अनेक संत विभूतीच्या चरणस्पर्शाने ही पावन झालेली आणि या गावीमध्ये म्हणजे अनेक दिवसापासून तीस पस्तीस वर्षापासून या ठिकाणी दत्त नामाचा पारा दरवर्षी चातुर्मास सर्व गावकऱ्यांच्या एकजुटीने या ठिकाणी पार पडत आहे.
चाळीस.
आणि मू गावला हा चा चातुर्मास होतो. हे नांदेड जिल्ह्याला, नांदेड जिल्हा काय बाहेर म्हणजे जिल्ह्यामध्ये सुद्धा तुमच्या गावाची कीर्ती दुमदुमलेली आहे. आणि या ठिकाणी चार महिने चातुर्मास आणि आज त्याची सांगता आहे. म्हणजे चातुर्मास हा म्हणजे महान सती महान पतिव्रता अनुसया मातेने आपल्याला हे आदर्श त्या मातोश्रीने घालून दिलेला आहे. मातेने चातुर्मास कसा केला आणि तीच मातेच्या वळणावर तुम्हा आम्हाला समर्थ बाळगीर महाराजांनी त्या दिशेने आपल्याला नेलेलं आहे. माता अनुसया मातेच्या या ठिकाणी भगवंताला वाटलं, आनंद मालकाला वाटलं की आपण चार महिने चातुर्मास करावं. मग चार महिने चातुर्मास करायचं ते एका ठिकाणी राहायचं आणि त्या ठिकाणी चार महिने एका ठिकाणी तिथंच राहायचं आणि तिथंच भगवंताचं नाम स्मरण करत चार महिने त्या ठिकाणी घालवायचं, असं भगवंतानी विचार केला. मग भगवंतानी विचार केला आणि भगवंतानी ठरवलं की आता आपण काय करावं म्हणले, आता साधूंचा वेश धारण केला आणि भगवंत त्या ठिकाणाहून निघाले.
थोडं उठू नका, आधी बसू द्या.
निर्लंब सृष्टीहून भगवंत निघाले. अनंत ब्रह्मांड उल्लंघन करत करत त्यांनी आता ठरवले की कैलासला आपण चार महिने चातुर्मास करावं. आणि मग त्या ठिकाणी पोहोचले. महादेवांना आनंद झालं.
की या ठिकाणी भगवंताला ओळखलं, त्यांनी सिंहासनावर बसवलं, षोडशोपचारी पूजा केली. काय आदेश प्रभू? त्यांनी सांगितले की मला चार महिने चातुर्मास करायचा आहे आणि हा चार महिने चातुर्मास तुमच्या ठिकाणी करायचा आहे. महादेवांना वाटलं काही हरकत नाही, या ठिकाणी भगवंत जर चार महिने या ठिकाणी जर राहिले तर मला ही सेवा घडेल आणि पत्नीलाही सेवा घडेल, मलाही पुण्याची फलप्राप्ती मिळेल आणि पत्नीलाही पुण्याची फलप्राप्ती मिळेल. महादेवांना आनंद झालेला आहे. पण महादेवांना पार्वती मातेला विचारल्या बगर त्यांचं सुद्धा विलास चालला नाही. कोणतीही गोष्ट जर करायची म्हणले तर विचारावं लागते. म्हणजे एक मत झालं तर ती गोष्ट पूर्ण फळरूपाला जाते. मग विचारलं, पार्वतीच्या मनात त्या ठिकाणी नव्हतं, नव्हते म्हणल्यामुळं तिने काय केलं, तिने त्या ठिकाणी काहीच बोलले नाही. त्या ठिकाणाहून आता भगवंतांनी ठरवलं की आता आपण सत्य लोकांना जावं. सत्यलोक हे ब्रह्मदेवाचं ठिकाण आहे, त्या ठिकाणी जावं, चार महिने चातुर्मास करावं. त्या ठिकाणी सुद्धा भगवंताला आलेलं पाहून ब्रह्मदेवांना आनंद झालेला आहे. त्यांनी भगवंताला सिंहासनावर बसवलं, षोडशोपचारी पूजा केली आणि सांगितले की काय प्रभू, काय आदेश आहे. भगवंतांनी सांगितले की चार महिने चातुर्मास तुमच्याकडे करायचं आहे. भगवंतांनी सांगितलं, ब्रह्मदेवाने सांगितले काही हरकत नाही, पण त्यांनी काही हरकत नाही म्हणले. मग सावित्रीला विचारलं. आता सावित्री काही बोलना गेली, यांच्या मनामध्ये शंभर टक्के गॅरंटी आहे राहावं भगवंत, पण त्यांच्या मनात, सावित्रीच्या मनात शंभर टक्के भगवंत या ठिकाणी राहू नाही इच्छा. मग तिने काही बोलली नाही. तिकडून भगवंत गेले. भगवंतांनी ठरवले की आता वैकुंठामध्ये चातुर्मास करावं. त्या ठिकाणी भगवंत गेले आणि त्या ठिकाणी ठिकाणी विष्णूंनी सुद्धा भगवंतांचे पूजन केलं. आणि मग कमलाला विचारलं, विष्णूंची पत्नी आहे कमला, तिला विचारलं, तिथे सुद्धा अशी स्थिती झाली. मग भगवंतांनी ठरवलं काही हरकत नाही, ज्या ठिकाणी उत्तरांचल आहे, उत्तरांचल आहे आणि उत्तरांचलामध्ये बद्रिका आश्रम आहे, घनघोर जंगल आहे आणि त्या ठिकाणी ऊन सुद्धा पडू शकत नाही, उंच उंच डोंगर आहेत आणि घनघोर जंगल आहे आणि बारा वाजले की त्या ठिकाणी पाऊस पडतो. अशा घनघोर जंगलामध्ये काय केलेलं आहे, त्या ठिकाणी भगवंत पोहोचले.
आणि भगवंताला भगवंत पोहोचले. माता अनुसया मातेने भगवंताला साष्टांग प्रणाम केला. आणि काय आदेश प्रभू? भगवंतानी सांगितले की मला चार महिने चातुर्मास करवायचा आहे. मातेने सांगितले, काही हरकत नाही प्रभू, तुम्ही जर चार महिने या ठिकाणी चातुर्मास केलं तर आम्हाला ही तुमची सेवा घडेल. माता अनुसया मातेने पुढचा मागचा विचार न करता तर हाताचं आसन भगवंताला दिलं. भगवंतानी त्या ठिकाणी चार महिने चातुर्मास केला. एका ठिकाणी भगवंत चार महिने तिथे राहिले. माता अनुसया मातेने पतीची काटेकोटे म्हणजे पतीचीही एकनिष्ठाने चार महिने सेवा केली आणि भगवंताची चार महिने सेवा केली आणि कुणी आतिक आलं तर उपाशी जाऊ दिलं नाही. अशा प्रकारे माता अनुसया मातेने चार महिने चातुर्मास सुरू केला आणि तोच चातुर्मास पुढे समर्थ बाळगीर महाराज, आनंदगीर महाराज, बाळगीर महाराज, रामेश्वर महाराज, अनेक संत विभूतींनी हा चालवला. आणि असाच हा चार महिने चातुर्मास सुद्धा बाळगीर महाराजांनी तुम्हा मला ही परंपरा घालून दिली आणि त्याच परंपरेने तुम्ही सर्व आम्ही या चार महिन्याचा चातुर्मास करू लागलेला आहे. चार मासाच्या चातुर्मास पुण्य चातुर्मास च्या पुण्य पुढे पृथ्वी प्रदक्षिणा अलीकडच आहे. तुम्ही पृथ्वी जरी प्रदक्षिणा जरी घातलं तर ते सुद्धा अलीकडच आहे. कोणत्याही धामला गेलं पण त्या सुद्धा चार धामापेक्षा अधिक पुण्य चार महिने चातुर्मास केलेल्या.